एक मुलगा होता जो कधीही कुठल्याही कामात खुश नसायचा. त्या मुलासोबत पुढे काय घडलं ते आपण पाहूया. तोपर्यंत माझ्या Swami Bhakticha Prasad या चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. तो असंच चालत असताना त्याला एक वृद्ध व्यक्ती भेटला आणि त्याने हसत हसत उत्तर दिलं, सुखाची गुरुकिल्ली मिळवायची आहे ना, मग तू एक काम कर. गावभर जाऊन प्रत्येकाकडून त्याच्या आयुष्याचा अनुभव जाणून घे, मग तुला उत्तर मिळेल. सतपालला हे थोडं विचित्र वाटलं, पण तो तयार झाला. तो पहिल्यांदा गावातील एका गरीब शेतकऱ्याकडे गेला. तो शेतकरी खूप कष्ट करूनही फक्त दोन वेळचं जेवण मिळवू शकत होता. सतपालने विचारलं, तुम्हाला कधी वाईट वाटत नाही का की तुमच्याकडे पैसे नाही म्हणून? शेतकरी हसला आणि म्हणाला, नाही रे, मला माझ्या कष्टाचं फळ मिळतं, माझ्या कुटुंबाला जेवण मिळतं आणि मी निसर्गाच्या सानिध्यात राहतो. याहून अधिक मला काय हवं आहे? सतपाल पुढे निघाला आणि एका साधू बा बाबांकडे गेला. तो बाबांनाही अतिशय आनंदी दिसत होता. सतपालने त्यांना विचारलं, तुमच्याकडे काहीच नाही, मग तुम्ही इतके आनंदी कसे? बाबांनी उत्तर दिलं, सुख सुख बाहेर नाही, ते मनात असतं. मला जीवनाच्या खऱ्या अर्थाने महत्त्व समजलं आहे. मी जे काही आहे त्यात समाधानी आहे. सतपालने अजून काही लोकांशी संवाद साधला. गावातील एक शिष्य शिक्षक, एका सामान्य कारागीर आणि एका वृद्ध स्त्रीशी. प्रत्येकाने वेगवेगळ्या शब्दात त्याचं उत्तर दिलं. सुख हे पैशात नाही तर समाधानात आहे. सतपाल पुन्हा त्या वृद्ध ज्ञानी व्यक्तीकडे गेला आणि म्हणाला, आता मला समजलं, सुख मिळवण्यासाठी मोठं यश, पैसा किंवा प्रसिद्धी लागत नाही. ते आपल्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. आपण जे काही करतो त्यात समाधान शोधलं की आयुष्य सुंदर होतं. त्या वृद्धाने आनंदाने मान हलवली आणि म्हणाले, बरोबर, सुखाची गुरुकिल्ली बाहेर नाही तर ती आपल्या मनातच असते. त्या दिवसानंतर सतपाल बदलला. तो छोट्या गोष्टींमध्येही आनंद शोधू लागला. त्याने मेहनतीचे काम सुरू ठेवलं, पण त्याला आता त्याच्या आयुष्याची खरी किंमत समजली.
सतपालच्या मनात आता एक वेगळाच विचार आला होता. तो हे शिकलेलं इतरांनाही सांगायला हवं असं. गावातील अनेक लोक त्याच्यासारखे असमाधानी होते. काहींना वाटायचं की त्यांच्या आयुष्यात काहीच विशेष नाही. काहींना वाटायचं की पैसे नसल्याने ते दुःखी आहेत, तर काहींना छोटा व्यवसाय असल्याचे दुःख होते. तर सतपालने ठरवलं की तो गावात सुख आणि समाधानाचा विचार पसरवेल. तो शेतकऱ्यांना त्यांचं काम किती महत्त्वाचं आहे ते सांगू लागला. तुमच्या मेहनतीमुळेच गावात कुणी उपाशी राहत नाही, असं तो त्यांना सांगायचा. शाळेतील शिक्षकांना तो म्हणायचा, तुम्ही मुलांना शिकवता, त्यामुळे त्यांचं भविष्य घडतं. याहून मोठं कार्य कुठलं आहे? हळूहळू लोकांच्या विचारात बदल होऊ लागले. लोक त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधू लागले. आता फक्त सतपाल एकटाच सुखी नव्हता, तर इतरांनाही त्याने सुखी केलं होतं. हेच खऱ्या सुखाचं गणित होतं. सतपालला आता समजलं होतं, खरं सुख फक्त स्वतःच्या आनंदात नाही, तर इतरांना आनंदी करण्यात आहे. त्या दिवसानंतर सतपालचं संपूर्ण आयुष्य बदललं होतं. तो गावभर फिरून लोकांना सत सकारात्मक विचार शिकवू लागला होता. लोक आता छोट्या गोष्टीत आनंदी राहू लागले होते आणि गावात एक नवा उत्साह निर्माण झाला होता. सतपाल समजलं होतं की सुखाची गुरुकिल्ली समाधानात आणि इतरांच्या मदत करण्यातच आहे. तर कसा वा वाटला हा सतपालचा छोटासा कथा? चला तर मग भेटूया नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय.